संविधान चौकात पुन्हा वाहन अडकले, नागरिक संतप्त. प्रशासकीय इमारतीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर संविधान चौकात पुन्हा एकदा वाहन अडकून पडल्याची घटना घडली आहे. कांदे विक्रेते व्यापारी विक्रीसाठी जात असताना सकाळी 10:30 ते 11 वाजेच्या सुमारास अचानक रस्त्यातील खड्ड्यात वाहनाचे मागील चाक रुतून बसले. जलजीवनमिशन योजनेअंतर्गत काही दिवसापूर्वीच या ठिकाणी खोदकाम करण्यात आले होते. मात्र त्यानंतर योग्य तो भराव व डांबरीकरण अद्याप काँक्रिटीकरण काही झाले नसल्याकारणाने रस्ता अत्यंत खराब अवस्थेत आहे. या ठिकाणी गेल्या काही दिवसात 4 ते 5 वाहने अशाच प्रकारे अडकून पडली असून नागरिक त्रस्त झाले आहेत. याबाबत वृत्तपत्रातून व Yatharth Vartaच्या माध्यमातून आवाज उचलण्यात आला होता. त्यानंतर त्या ठिकाणी खड्डे भरपाई करण्यात आली होती. विशेष म्हणजे या मार्गाने प्रशासकीय अधिकारी दररोज वावर करतात, तरीसुद्धा कोणत्याही स्तरावर ठोस उपाययोजना करण्यात आलेल्या नाही. तहसीलदार व प्रांताधिकारी यांनी संबंधित नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना अद्याप सूचनाही दिलेल्या नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रशासनाविषयी तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. दरम्यान नगरपालिका प्रशासनाने संबंधित ठेकेदारावर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या बेफिक्र कारभारामुळे कधीही मोठा अपघात होऊन जीवितहानी होऊ शकते, असेही नागरिकांचे म्हणणे आहे. आता प्रशासनाला या सातत्याने घडणाऱ्या घटनांमधून तरी जाग येणार का, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत.